तर आता आम्ही आलो आहे एकमुखी दत्ताच्या इकडे.
नमस्कार, मी सागर संजय मांडवकर.
निखिल आकम.
आता आपण आलेलो एकमुखी दत्ताचं मंदिर आहे, तर आपण तिकडे अनुभव घेऊच त्या मंदिराचा. तर आपण त्या मंदिरामध्ये प्रस्थान करावं अशी माझी नम्र विनंती.
पस्तान.
मी काजवहिनीला विनंती करतो की तुम्ही काय दोन शब्द सांगू शकता का एकमुखी दत्ताबद्दल? मॅडम, तुम्हाला काय वाटतं या मंदिराचं रहस्य?
आता गेल्यावर सांगतो आम्ही तुम्हाला. आता आम्हाला जाऊन दे थोडा.
सध्या मला काही माहिती नाहीये, पण ते मनापासून इच्छा आहे म्हणून मी जाते तिकडे.
मग जाऊ दे.
ठीक आहे, धन्यवाद मॅडम.
विकी लाकम.
तसंच आपण
विकी लाकम.
तुम्हाला या मंदिराबद्दल रहस्य काय वाटतंय? तुम्ही काय सांगू शकता या मंदिराबद्दल आम्हाला?
अरे इथले लोक तर थोबडतील.
कशाला?
इथे कसं आहे माहिती आहे का, एकमुखी दत्त, एकमुखी दत्त हे खूप मोठं देवस्थान आहे, दत्ताचं स्थान आहे. की दत्त म्हणजे तुम्हाला माहिती असेल,
शी गारगी.
दत्त म्हणजे तुम्ही पहिला विचार करा की दत्त म्हणजे तीन रूप,
पण इथे एकच बघायला.
तीन चेहरे, पण असं नाहीये. हे नारायणपूर एकमुखी दत्त, इथे फक्त एक देवाचं एकच रूप आहे.
हे पाठीमाग सागर सोड. साईडला.
ते आपण आता पुढच्या रूपात बघणार आहोत. बघा या.
तर चला, आता आपण जाऊया थर्ड मंदिरात. मंदिराच्या इथे पोहोचलेलो आहे आणि आता आज जाऊ.
कुठे गेले ना, मी इथे एकटीच राहील.
चला, डोकं टेका, चला बरोबर, चला
चला द्या 100 रुपये द्या. थांब थांब.
चला, फोटो काढू नका, चला. नारायणपूर मंदिर आहे.
हर हर
महादेव.
हर हर
महादेव.
तर तुम्ही या मंदिराचं पण
आणि ही सगळ्यात मोठी
रहस्य खूप मोठं आहे. हे दारामध्येच नंदीबैल आहे. आपण जातो नारायणपुराच्या गाभारामध्ये.
हर हर
महादेव.
हर हर
महादेव.
आई आली.
जय महादेव.
हर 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 हर.
महादेव.
आम्ही भक्त, तू भक्त.
तर तुम्ही बघू शकता, सिद्धिविनायक आहे, डाव्या सोंडीचा गणपती आहे. नवसाला पावणार.
हर हर
महादेव
हर हर
महादेव.
आम्ही एकच भक्त, शिवभक्त.
तसंच तुम्ही आता इथे बघू शकता की महादेवाची पिंडी, शंकराचं स्थान, दत्तांचं स्थान. म्हणजे दत्त कधी हा एक नसतो, तीन ब्रह्मा विष्णू महेश. तर आपण बघून घेऊ.
आणि हा मोठा दरवाजा.
पार्वती पता हर हर महादेव. नमो पार्वती पते हर हर.
हर हर
बोल ना.
हर हर
महादेव महादेव.
हर हर
तर तुम्ही बघू शकता की शंकराची इथे पिंडी, शंकराचं देवस्थान आहे, अखंड दिवा आहे, शिवलिंग आहे, शंकराचं पिंडस्थान आहे, तिथे पार्वती माता आहे. आणि आता मी इथे
तर आता आम्ही श्री धनकेश्वर मंदिर,
माय गुरु ओम बम बम बोले.
हे पण मंदिर बंद आहे.
वज्रमकुटधर वराहमूर्ती गोपी जनप्रिय गोवर्धनोद्धार.
तर भावांनो, आपला शेवटचा स्टॉप आळंदी. तर चला आपण आता जाऊया आळंदीला. हा आजच्या दिवसाचा शेवटचा व्लॉग आहे.
म्हणजे आनंदी, म्हणजे देवाची आनंदी.
इकडे मार्केट आहे पूर्ण.
मूर्ती देवांनी काय सांगलं, हे आळंदी संतांची भूमी, हा जगत संतांचा. हे चांगलं 20 रुपये 10,000 केलं त्या.
चला आता मी पुढे आल्यावर दाखवतो तुम्हाला. आपण मंदिराच्या जवळ पोहोचलोय. खाली खूप गर्दी होती म्हणून मी शूटच केलं नाही अजिबात. तर मी तुम्हाला इथे टीव्हीला दाखवतो. हे पण जर गाभाऱ्याचे दरवाजे बघा. मंदिर खूप सुंदर आहे भावांनो. 3:30ला येणार तर एवढी लाईन इनफ आहे.
ए शिलात्या, ए शिलात्या, ए आत्या, लाईन बघ केवढी.
थांबा, इथे एक विषय झालाय. तर भावांनो, लाईन खूप आहे तिकडपर्यंत, फर्स्ट फ्लोअरपर्यंत लाईन गेले. मग आम्ही विचार केला मुखदर्शन घ्यायचं, कारण की आपल्याला आज रिटर्न जायचं घरी म्हणून. तर चला बघू मुखदर्शन तरी आपलं नीट होतंय की नाही. तर मी तुम्हाला पुढे दाखवतो कसं होतं आमचं मुखदर्शन. आणि आता इथे रश बघू शकता, एवढी गर्दी ना, हिसाबाच्या बाहेर गर्दी आहे. आणि आम्ही पण लेट आलो यार, 3:30ला आलं तर, आणि आज संडे आहे तर ही गर्दी तर असणारच. चला शेवटचं दर्शन आहे, चांगलं झालं असतं तर बरं झालं असतं. ते मुखदर्शन तर मुखदर्शन. चला बघू मुखदर्शन कुठून आहे आणि तिथं त्यालाही किती लाईन आहे. आम्ही गाभाऱ्यात आलो.
नाही, जोपर्यंत
शांत बस ना जरा यार तू.
आता आपल्याला गिरी बाप्पा करू. ए विकी, विकी, याला वरती उचलून बाप्पा करू, बाप्पा करू, बाप्पा करू, बाप्पा देतो ना, थांब ना, मागे येऊ दे ना.
बाहेर भेट आपलं दर्शन एवढं तर नाही नीट झालं. आणि इथे मला एक पालखी दिसली संत तुकारामाची. तर तुम्ही पालखी बघू शकता की ह्या पालखीतून त्यांचं मिरवणूक होते. तर पालखी बघा काय सुंदर आहे. तर बघूया लोकं कुठल्या साईडला जातात, तिकडे आपण आता जाऊया. श्री संत एकनाथ महाराज यांचं तुम्हाला चांगलं दर्शन करून देतो.
ना ना, हे फोड ना.
कुठेच नाही सब लोग घेतलं वेलो काढ दे रे.
तर आता आपण इंद्रायणी नदीवर आलेलो आहे हातपाय धुवायला. तर हे बघा, हे सगळे आपले हातपाय धुतात.
ए वरती ये परत.
पकड प्रियंका काकीजी. तर आता आपलं आळंदी दर्शन झालेलं आहे आणि आता आपण जातोय घरी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपले पंढरपूर दर्शन हे तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की कमेंटमेंट सांगा. आणि हे शेवट आहे आणि अजून असे तुम्हाला व्हिडिओ हवे असतील तर मला कमेंट करायला विसरू नका. तर चला आपण आता गंगेच्या पाण्यामध्ये हातपाय धुऊया आणि आता आपण थेट जाऊया घरी. तर bye bye and take care. चला मी पाय टाकतो पाण्यामध्ये.